अमर रहे, अमर रहे.
नमस्कार, लोकनेता मराठी न्यूज मध्ये आपले स्वागत. भरत कराडच्या कुटुंबियांना गावागावातून मदतीचा हात. भरत कराडच्या मृत्यूनंतर ओबीसी आरक्षण बचाव लढा तीव्र करणार, ओबीसी तरुणांच्या प्रतिक्रिया. ओबीसी आरक्षण संपलं म्हणत मांजरा नदीपात्रात आत्महत्या करणाऱ्या भरत कराड यांच्या कुटुंबियांना गावागावातून मदतीचा ओघ सुरू झाल्याचं दिसून येत आहे. भरत कराडच्या पत्नीच्या चिखली गावातून सर्व गावकऱ्यांनी मदत जमा केली असून वागंदरी गावी प्रत्यक्ष भेट देऊन ही मदत कुटुंबियाच्या सुपूर्द करण्यात येणार आहे. दरम्यान चिखली येथे गावकऱ्यांच्या वतीने भरत कराड यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.
गेल्या 2 दिवसाखाली अत्यंत वेदनादायी आणि दुर्दैवी अशी घटना घडली. आमच्या गावचे जावई, म्हणजे आमच्या गावचे जे अशोक फड मामा आहेत आमचे, त्यांचे जावई स्वर्गवासी भरत महादेव कराड यांनी सरकारने जो हा महाराष्ट्रमध्ये जो हैदराबाद गॅझेट लागू केला आणि त्या हैदराबाद गॅझेट हा काळा कायदा लागू केला आणि या काळा कायद्याच्या अनुषंगाने जे अवैध अशा, म्हणजे कुठल्याही त्याला संविधानिक मान्यता नसताना जी राधाकृष्ण पाटीलांची उपसमिती निर्माण केली, मराठा उपसमिती, आणि त्याच्या माध्यमातून जे मराठ्यांना कुणबीचे प्रमाणपत्र वाटण्यात येत आहेत याचा निषेध करण्यासाठी आणि याच्या विरोधात आपल्या जे मुलाबाळांचं भविष्य आहे हे धोक्यात आहे याची तीव्रता आमच्या जावयांना जेव्हा कळाली, त्यांना त्यांच्या मुलाबाळांचा विचार, त्यांच्या भविष्याचा विचार आला आणि त्या नैराश्यातून त्यांनी मांजरा नदीत उडी मारून आपल्या जीवाचं बलिदान दिलं. तर आज आम्ही त्यांची सासरवाडी आमची चिखली गाव आहे, आमचे अशोक मामा झाले, आमच्या गावचे सर्व सर्व प्रतिष्ठित नागरिक झालो, आज इथं जमलोत. कारण हे जे आमच्या जावयाचं बलिदान आहे, ओबीसीचं आंदोलन किंवा ओबीसीचं आरक्षण हे टिकावं यासाठी आमच्या जावयानं, आमच्या गावाच्या जावयानं, आमच्या एका सोयऱ्यानं प्राण दिलेत, त्याचे प्राण हे व्यर्थ गेले नाही पाहिजेत यासाठी आम्ही इथे जमलोत. आणि ही आरक्षण बचावची जी मोहीम आहे आमची, इथून पुढे आम्ही खूप मोठ्या पद्धतीनं पुढे नेणार आहेत. हे सरकार म्हणतंय की आमचा डीएनए हा ओबीसीचा आहे, तर मला आज इथे या माध्यमातून सरकारला विचारायचं आहे की जर तुमचा डीएनए हा ओबीसीचा आहे तर एखाद्या 100 रुपयाच्या ॲफिडेव्हिटवर तुम्ही कसं काय मराठ्यांना कुणबीचे प्रमाणपत्र देतात? मग जर हैदराबाद गॅझेटचा उल्लेख करून तुम्ही मराठा समाजाला कुणबी समाजाचं प्रमाणपत्र देत असाल तर त्याच हैदराबाद गॅझेटमध्ये एसटी आमच्या बंजारा समाजाच्या नोंदी एसटी मध्ये आहेत, आमच्या वंजारी समाजाच्या नोंदी एसटी मध्ये आहेत, मग एकाला एक आणि दुसऱ्याला अन्य न्याय हा कुठला पक्षपात आहे? तर या विरोधात आम्ही आमचं संपूर्ण गाव, आमची संपूर्ण ग्रामपंचायत, आमचं सगळं गाव मिळून आम्ही या विरोधात साखळी उपोषण करणार आहेत. आणि आमचे जे जावयाने यासाठी बलिदान दिले, या जावयाचं बलिदान व्यर्थ जाणार नाही. याच्यानंतर त्यांच्यानंतर त्यांच्या तीन मुली आणि एक मुलगा आणि पत्नी असा परिवार आहे. या परिवाराला शासनाने सर्वतोपरी मदत करावी, रोख रक्कम 25 लाख मदत करावी आणि एक सरकारी नोकरी द्यावी अशी सुद्धा आमची या गावकऱ्यातर्फे अपेक्षा आहे. आणि आमचं गाव म्हणून, गावकरी म्हणून आमचं एक कर्तव्य लागतं की आमच्या गावच्या एका मुलीचं आम्हाला भविष्याचा विचार करायचा आहे, तिच्या लेकराबाळांचा विचार करायचा आहे. या दृष्टीने आम्ही एक गाव म्हणून आमच्या परीने जेवढी जास्तीत जास्त मदत इथे करता येईल त्या पद्धतीने आम्ही मदत करत आहेत. आमच्या गावात काल रात्रीपासून आम्ही ही मदत चालू केलेली आहे आणि हीच मदत घेऊन आम्ही आपल्या किनगाव परिसरातील सगळ्या ओबीसी बांधवांना या निमित्तानं मी आवाहन करतो की आपण महादेव कराड यांच्या स्वर्गवासी भरत महादेव कराड यांच्या कुटुंबाच्या पाठीमागे उभा टाकायचा आहे आणि जास्तीत जास्त मदत करायची आहे. या प्रसंगी एवढंच बोलतो.
प्रथमतः मी तुमच्या चॅनलचे आभार मानतो की तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आमच्या गावकऱ्यांना एक या महादेव कराड, ज्यांनी ओबीसी या मुद्द्यावरती आत्महत्या केली, भरत कराड, सॉरी, भरत कराड यांनी जे आत्महत्या केली, त्याच्यासाठी एक आम्हाला व्यासपीठ मिळवून दिलं म्हणून तुमच्या चॅनलचे प्रथमतः मी आभार मानतो. राहिला विषय, सरकारने जो GR दिला त्या GRमध्ये असा उल्लेख केला की हैदराबाद गॅजेटनुसार जे काही ओबीसीचं आरक्षण आहे त्या गॅजेटनुसार ओबीसीच्या मराठा समाजात नोंदी या कुणबी असल्या कारणाने त्यांनी नोंदी द्यायचं ठरवलं. त्या दिवसापासून, त्या वेळेपासून संपूर्ण तमाम महाराष्ट्रातला ओबीसी समाज हा अस्वस्थ झाला. की अस्वस्थ होण्याचे कारण आपल्या लेकराबाळांचं काय होणार किंवा अनेक मुद्दे त्याच्यामध्ये बरेचसे आहेत. दुसरा विषय मला या शासनाला म्हणायचा आहे की तुमचा ओबीसी हा तुमचा DNA हा ओबीसीचा आहे, बिलकुल आहे. तुमचा DNA ओबीसीचा आहे, कारण हे सरकारच ओबीसीच्या वोटिंगवरती आज राज्यामध्ये कार्यरत आहे. त्या माध्यमातून सरकार असं म्हणतं की ओबीसी DNA, मग ओबीसीवर हा तुम्ही सूड आणि अत्याचार, ह्या अत्याचार म्हणायला हरकत नाही, एवढा मोठा अत्याचार हा ओबीसी समाजावर कशासाठी? आणि एका साध्या ॲफिडेविटच्या माध्यमातून जर तुम्ही ओबीसी समाजाचं हे आरक्षण जर एखाद्या साध्या ॲफिडेविटनुसार जर तुम्ही त्या समाजाला देणार आहेत, त्याच्यामध्ये आमचं काही दुमत नाही की त्यांना वेगळ्या कॅटेगरीमधून तुम्ही आरक्षण देऊ शकता. असं काय नाही की आमच्या ओबीसी समाजाचा कुठलाही तुम्हाला एखादा राजकीय नेता असेल किंवा कुठलाही एखादा समाजातला छोट्यातला छोटा घटक असेल, तो असं तुम्हाला कधीच म्हणणार नाही की मराठा बांधवांना, की तेही आमचे भावंडच आहेत, मराठा बांधवांना तुम्ही अजिबात आरक्षण देऊ नका असा विषय नाही. ते आरक्षण आमच्या ओबीसी समाजातून न देता त्यांना वेगळी कॅटेगरीमधून तुम्ही त्यांना जरूर आरक्षण द्या, त्यांच्या लेकरा बाळाचं भलं करा. पण त्यांच्या लेकरा बाळाचं भलं करण्याच्या नादामध्ये तर जर तुम्ही ओबीसीच्या लेकरा बाळाचं जर तुम्ही वाईट करणार आहेत आणि ते वाईट कशा माध्यमातून करणार आहे, तर हा जो भरत कराड आहे हा आमचा जावई आहे आणि हा आमच्या गावचा जावई आहे म्हणून आम्ही असं काय बोलत नाही. हा ओबीसी समाजाचा हा पहिला बळी आहे आणि तो पहिला बळी का गेला, तो कसा गेला? तो माणूस या चळवळीमध्ये सक्रिय होता, त्यांना ओबीसीच्या किंवा इतर आरक्षणाचं पूर्ण नॉलेज होतं. त्या नॉलेजच्या माध्यमातून त्यानं आत्महत्या करते वेळेस आपल्या पाठीमागं, आपल्या पश्चात आपली आई आहे, आपली वडील आहेत किंवा आपली बायको आहे किंवा आपले चिमुकले लेकरबाळ आहेत यांचा विचार न करता ते फक्त ओबीसी समाजाच्या आरक्षणापायी त्यांनी आत्महत्या केली. तर त्याच्या पश्चात लेकरबाळ कसे जगणार आहेत या एकाच मुद्द्यासाठी आमच्या गावातून असा एक विचार झाला की आमच्या गावातले सर्व राजकीय किंवा सामाजिक असतील यांनी काय केलं की राजकीय जोडे बाजूला ठेवून या भरत कराड यांच्या कुटुंबाच्या पाठीमागे खंबीरपणे उभा टाकण्याची एक विचार केला. आणि तो जो विचार आहे तो विचार हा तुम्हाला मंदिरात जमलेली मंडळी आहे तर हा प्रत्येकाच्या डोक्यात तो विचार आहे की आरक्षण तर हा मुद्दा आहेच, पण भरत कराड यांच्या परिवाराच्या पाठीमागे खंबीरपणे उभा टाकण्यासाठी आज तरी आमच्या चिखली गाव हे पूर्ण तत्पर प्रत्येक घराघरातला प्रत्येक एक एक व्यक्ती, प्रत्येक घरातला एक माणूस या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहे. आणि त्या माध्यमातून आम्ही त्यांना आमच्याकडून जेवढी आर्थिक मदत होईल, आम्ही असं म्हणणार नाही की त्यांना एवढे आम्ही देऊ असं अजिबात नाही, कुणाला कंपल्सरी नाही. आमच्याच्याने जेवढी आर्थिक मदत होईल शक्यतोपर्यंत जेवढी जास्तीत जास्त देता येईल एवढी आम्ही दिवस रात्र मेहनत करून देणार. आणि त्या पश्चामध्ये तुमच्या या चॅनलच्या माध्यमातून मी महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांना एक आवाहन करतो की फडणवीस साहेबांना आवाहन करतो, फडणवीस साहेब तुमचा डीएनए हा ओबीसी आहे, आमचाही डीएनए हा ओबीसी आहे, आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत, आम्ही भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आहेत. तुमच्या सरकारच्या माध्यमातून भरत कराड यांच्या कुटुंबातील एका व्यक्तीला शासकीय नोकरीमध्ये तुम्ही घेण्याचे आम्हाला परिपत्रक द्या, आम्हाला हमी द्या. नाही तर हा अजेंडा आम्ही महाराष्ट्रामध्ये त्यांनी मुंबईपर्यंत खेटला, आम्ही दिल्लीच्या तख्तापर्यंत खेटू, हे तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी सांगतो. आणि सरकारकडून जी काय आर्थिक मदत त्या कुटुंबाला देता येईल तेवढी सरकारने द्यावी, हे तुमच्या माध्यमातून सांगतो. आणि इथंच.